अडचणी नाही ती. तुम्ही जर चांगलं काम करत असाल, तुम्ही जर योग्य कृती करत असाल तर सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहते. त्यामुळे काय होईल विचार करूच नका. अहो, परिस्थिती जर माणसाला घडवत असती तर रस्त्याच्या विजेच्या खांबाच्या दिव्याखाली बसून अभ्यास करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठात पोहोचले नसते. आणि कोलंबिया विद्यापीठाच्या त्या प्रवेशद्वारावर शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी म्हणून त्यांची नोंद झाली नसती. काय होतं हो त्यांच्याकडे? गणिताचा तास चालू होता. शिक्षकाने विचारलं, हे गणित कोण सोडवताय का? आणि तो छोटा भीमराव उभा राहिला, मी मी सोडवतो. सर म्हणले, ये समोर, फळ्यावर सोडवून दाखव. तो छोटा भीमराव फळ्यावर गणित सोडवायला पुढे यायला निघाला. तसा वर्गातल्या सगळ्या पोरांनी गलबला केला, नाही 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 गुरुजी, त्याला सांगू नका, त्याला सांगू नका. गुरुजी म्हणले का? तशी पोरं म्हणाली, गुरुजी तो भीमराव फळ्याला हात लावेल, फळ्याच्या माग आमचे डबे आहेत, त्याच्या स्पर्शाने आमचे डबे बाटतील, आम्हाला जेवता नाही येणार. त्या शिक्षकाने सांगितलं, भीमराव नको येऊस. ती सामाजिक परिस्थिती होती त्यावेळी, काय सोसलं असेल त्या इवल्याशा जीवानं, किती अपमान सहन केला असेल. थांबले, माझा अपमान झाला, आजपासून मी शाळेत जाणार नाही. नाही हो, नाही. यातून यातून त्यांनी ठरवलं घडणार, स्वतःच विश्व घडवणार. काय काय लोक कारण सांगतात, नाही माझी खूप इच्छा होती शिकायची, पण आम्ही गरीब आहे ना. अरे काय सांगतो, गरीब आहे ना, उत्तम, श्रीमंत व्हायला तुला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. नाहीतर तू आधी श्रीमंत असता तर तुला काय करायची गरज आहे का? गरीब आहेस ना, श्रीमंत व्हायला मिळालेली संधी आहे. नाही, त्याला जरा डोकं कमीच आहे. उत्तम विद्वान व्हायला त्याला मिळालेली ही सर्वोत्तम संधी आहे. तुमच्या कमतरतेला तुमची बलस्थान बनवा आणि त्या बलस्थानाच्या बळावर तुम्ही यश काबीज करा. हे आमच्या पोरांना सांगितलं पाहिजे आम्ही. हे सांगा ना, काही परिस्थिती बिरिस्थिती काय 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 नसतं, तुझी इच्छा आहे ना, चाल. फक्त एक करा, आपल्या पोरांमध्ये मोठं व्हायची भूक प्रज्वलित करा. आम्ही काय करतो, पोरांच्या पाठीवर पैशाच्या ठेवी ठेवतो, त्यापेक्षा संस्कारांच्या ठेवी ठेवा, पोरं आपोआप घडतील. प्रत्येक पालकाचं झालंय काय, माझ्या सहित आमची एकच इच्छा, नाही माझी खूप इच्छा होती सायकलवरनं कॉलेजला जावं, पण त्यावेळी परिस्थिती नव्हती. पण आता माझ्या पोराला मी नवी खट्ट सायकल घेऊन दिली आहे. प्रत्येक बापाला वाटतं जे आपल्याला मिळालं नाही ते माझ्या पोराला मिळावं. प्रत्येक आईला वाटतं मला जे करता आलं नाही ते माझ्या मुलीनं करावं. आम्ही त्यांना कुठंच कुठलीच तोशिश लागू देत नाही आणि तोशिशच लागत नाही, त्यामुळे काहीतरी बनावं, काहीतरी करावं, काहीतरी घडवावं याची त्यांना गरजच वाटत नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी माणसं घडली ती कशी घडली? संकटातनं घडली ती, अपघातातनं घडली ती, परिस्थितीतनं घडली ती. आमच्याकडे सगळं व्यवस्थित आहे, त्यामुळे काही करायची आवश्यकताच नाही. ही आमची अडचण आहे. पोरगा सहज म्हणतो, पप्पा म्हणलेत चिटकवतो माझ्या जागेवर, गरजच नाही ना. मग आपली आहे का परिस्थिती अशी? आम्ही क्षमता मारून टाकल्यात आमच्या पोरांच्या, कष्ट करायच्या, अभ्यास करायच्या, मारून टाकल्यात. पूर्वी असं म्हणायचंय, एखाद्या श्रीमंत घरात मूल जन्माला आलं की तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलाय. आता आता म्हणतात हातात मोबाईल घेऊन जन्माला आलाय. पूर्वी पोरग दंगा करायला लागलं, काम करू देईना की आई त्याच्या तोंडात दुधाची बाटली बाटली ठेवायची आणि कामाला जायची. आता अर्धा तास पोरग नाही त्रास द्यायचं. आता पोरग त्रास द्यायला लागलं की आई लगेच मोबाईल देते, घे बाळा. आता पोराच्या हातात ना फक्त मोबाईल काढून दाखवा, काय थयथयट करते बघा. पोराला माहिती होतं मोबाईलचं, सवय कुणी लावली? आम्हाला आमचं काम करायचं आहे. एखाद्याला सहज प्रश्न विचारा, बारसक किती, तो डोकं लावतच नाही, तो पहिला मोबाईल काढतो आणि कॅल्क्युलेटर काढतो. कृत्रिम बुद्धिमत्ता सुरू झाली आमची. कशी क्षमता विकसित होणार आहे, कसं तयार होणार आहे ते सगळं अडचण आहे सगळ्यात आमची. एका मुलाला मी सहज विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो दोन मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. म्हटलं मी काय चुकीचं विचारलं? अरे म्हटलं शंभर मीटर पळशील का? तो म्हटला शंभर मीटर म्हणजे किती? मग माझ्या लक्षात आलं काय यायचं ते. मग त्याला विचारलं, काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हटलं सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, बॅडमिंटन खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, फुटबॉल खेळतो. म्हटलं एवढे सगळे खेळ खेळतो, मग दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हटला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हटलं बरोबर आहे, मग तुला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून ते तिथपर्यंतचं अंतर आहे, त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? तो दोन मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं शंभर मीटर पळायचं आहे, पळशील का? करतो प्रयत्न. आता ह्यात कसला प्रयत्न, तुला काय पाच किलोमीटर सांगतोय का? रे शंभर मीटर पळायचंय, पळशील का? पळतो. बरं मला सांग, हे शंभर मीटर पळायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं परत अंतर बघत बसला. अरे म्हणलं शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो म्हटला पाच मिनिटं तर लागतील. पाच मिनिटं? अरे शंभर मीटर पळायचं आहे. हो तेच ना, पाच मिनिटं तर लागतील. अरे हुसेन बोल्टचं ऑलिम्पिकचं शंभर मीटरचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंद आहे. हुसेन बोल्टचं ऑलिम्पिक मध्ये म्हणजे दहा सेकंदात तो शंभर मीटर पळतो. तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, तीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना.
अरे सांग ना किती? सांगितलं ना पाच मिनिटं लागतील. तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. इतक्या भयान वेगात पळत सुटला. सात सेकंदात शंभर मीटर, सात सेकंदात. मी त्याला म्हटलं तू तर हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस. हुसेन बोल्टला दहा सेकंद लागतात ऑलिम्पिकमध्ये, तू सातच सेकंदात पळलास. म्हटला मग कुत्रा मागं लागला होता. म्हणजे आपल्यात सात सेकंदात शंभर मीटर पार करायची क्षमता आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? संकटांचं स्वागत करायला हवं. संकट आपल्याला अडवायला येत नाहीत, संकट आपली उंची वाढवायला येतात. अडथळे आपल्याला थांबवायला येत नाहीत, अडथळे आपल्यातली कौशल्य बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढायला येतात. संकट, अडथळे, अडचणी यायलाच हव्यात, त्याशिवाय आमचा परिपूर्ण विकास होतच नाही. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. उत्तम बनायचं असेल समुद्र उधाणलेलाच हवा, लाटावर लाटा कोसळायलाच हव्यात, तरच तुम्ही घडू शकता. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आमची अडचण काय झाली? मुलगा आईला विचारतो, आई सायकल शिकू का? नको, पडशील. पोहायला जाऊ का? नको, बुडशील. मग खेळायला जाऊ का? नको, धडपडशील. मग करू काय? टीव्ही बघ. मग काय अडचण आहे? बारावीचा पेपर चालू असताना त्यांनी टीव्ही बघितला तर सवय कुणी लावली? मुलं अनुकरण प्रिय असतात, ते आपलंच शिकतात, आपल्याकडेच बघतात. हे सगळ्यात महत्वाचं आहे. कसं वळण लावतो, कशी सवय लावतो, त्याच्यावर ते अवलंबून आहे. दहावीची परीक्षा आहे तालुक्याच्या ठिकाणी. रामजी बाबांनी भीमरावांना सांगितलं, सगळे जाऊन काय तालुक्याला राहणं शक्य नाही, मी तुमच्या बरोबर येतो, तुम्ही अभ्यास करा, मी तुमचा स्वयंपाक बनवत जाईन. आणि वडिलांना घेऊन भीमराव आंबेडकर तालुक्याच्या ठिकाणी आले. ते अभ्यास करायचे, वडील स्वयंपाक करायचे. एके दिवशी भीमराव परीक्षेच्या दिवशी पेपर द्यायला गेले. दुपारी पेपर देऊन माघारी आले. वडील म्हटले, आता तुम्ही जेवून घ्या ना, अभ्यासाला बसा. वडिलांनी ताट केलं, भीमरावांच्या पुढे ठेवलं. भीमराव जेवायला लागले. जेवता जेवता वडिलांना विचारलं, बाबा तुम्ही नाही जेवत? तसे रामजी बाबा म्हणाले, नाही, तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. भीमरावांनी जेवण उरकलं, अभ्यासाला बसले. दुसऱ्या दिवशी पेपरला गेले, पेपर देऊन आले, परत जेवायला बसले. जेवता जेवता वडिलांना विचारलं, तुम्ही नाही जेवत? वडील म्हटले, नाही, तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. रोज पेपर देऊन आल्यावर जेवता जेवता भीमराव विचारायचे, बाबा तुम्ही नाही जेवत? आणि रामजी बाबा सांगायचे, तुमचं झाल्यावर मी जेवतो, तुमचं होऊ द्या. पाच सहा दिवस चालू राहिलं. एके दिवशी पेपर देऊन आले, भीमराव जेवायला बसले, वडिलांनी ताट पुढे ठेवलं. जेवता जेवता भीमरावाने विचारलं, बाबा तुम्ही? नाही नाही, तुमचं होऊ द्या, तुमचं झाल्यावर मी जेवतो. पण जेवता जेवता अचानक भीमरावांच्या लक्षात आलं, की आपण जेवल्यानंतर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, मग आपलं जेवण झाल्यावर बाबा खातात काय? मी रोज पाच सहा दिवस त्यांना विचारतोय, बाबा तुमचं जेवण, आणि ते मला सांगतात की तुमचं झाल्यावर मी जेवतो, पण माझं जेवण झाल्यावर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, तर माझ्यानंतर ते खातात काय, जेवतात काय? भीमरावांनी वडिलांना विचारलं, बाबा मी रोज विचारतोय आणि रोज तुम्ही सांगताय माझं झाल्यावर जेवतो, पण माझं जेवण झाल्यावर टोपलीत भाकरी शिल्लक राहत नाही, बाबा तुम्ही खाता काय, तुम्हाला भूक नाही का लागत? तसे रामजी बाबा म्हणाले, भीमराव माझी भूक भाकरीनं भागणारी नाही, तुम्ही एवढे ज्ञानसंपन्न व्हा, एवढे मोठे व्हा की तुमचं ते ज्ञान बघून माझं पोट भरेल. माझी माझी भूक अन्नानं नाही, माझी भूक ज्ञानानं भागेल. काय पोराच्यात भूक निर्माण केली रामजी बाबांनी. तुम्हाला वाटतंय ना मी जेवावं, तुम्हाला वाटतंय ना माझं पोट भरावं, माझं पोट अन्नाने नाही, माझं पोट तुमच्या ज्ञानाने भरेल. माझ्यासाठी अन्न नको, माझ्यासाठी ज्ञान मिळवा, मोठे व्हा. आमच्या मुलांच्यात आम्ही कुठली भूक पेरतो, आम्ही कुठलं ध्येय पेरतो, काय सांगतो त्याला आम्ही? मी वारंवार सांगतो, मुलांना अभ्यास करा कधीच सांगू नका, कारण ती तुमचं ऐकतच नाहीत आणि ऐकणारही नाहीत. आणि तुम्ही सांगून ते जर अभ्यासाला बसले तर त्यात काही अर्थही नाही. त्याला स्वतःला वाटलं पाहिजे आपण अभ्यास करावा. अभ्यास कर असं सांगण्यापेक्षा अभ्यास का करावा हे त्याला एकदा सांगा. त्याची भूक जागृत कुठली करा, का करायचं आहे. कधीतरी त्याला झोपडपट्टीत राहणाऱ्या कुटुंबांची भेट घालून द्या. कपडे न घातलेली नागडी उघडी पोरं चार घरं मागून तुकडा तुकडा गोळा करून ज्यावेळी पोटं भरतात ना, ते दाखवा त्याला. त्याला सांगा ही का असं आहे, ह्यांचे वडील शिकले नव्हते, याचे आजोबा शिकले नव्हते, ही सुद्धा पोरं शाळेत जात नाहीत, ही आयुष्यभर अशीच भिका मागत राहणार आणि उघडी नागडी चोऱ्या करत हिंडणार. आणि एखादा उंची महाल सुद्धा त्याला दाखवा ज्यांनी स्वतःच्या शिक्षणाच्या बळावर स्वतःची प्रगती केली आहे, आणि त्याला सांगा हा शिकला आणि मग हे वैभव त्यांनी कमावलं, तुला काय व्हायचं आहे? या वैभवाचा मानकरी का झोपडीतला भिकारी? आम्ही फार बोलायची गरज नसते, आम्ही फार सांगायची गरज नसते, पोरं जाणून घेतात, कळतं त्यांना. हे परिस्थितीचं दर्शन आम्ही त्यांना घडवायला हवं. एक गोष्ट लक्षात घ्या, शिक्षण ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे, पण कुठलीच महत्वाची गोष्ट शिकता येत नाही, त्याचा अनुभवच घ्यावा लागतो. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. आम्ही काय करतो, आम्ही पोरांना माहिती देतो, आम्ही शिक्षण देतो, उपयोग नाही, त्याला अनुभव घेऊ द्या. अनुभवाशिवाय तो घडणारच नाही. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. एखाद्यानं प्रगती केली, प्रचंड यश मिळवलं की आम्ही काय म्हणतो, त्यांनी गरुड झेप घेतली. गरुड झेपच का?
असं गरुडाच्या झेपेत काय सामर्थ्य आहे? गरुड घडतो तरी कसा? तुम्हाला माहिती आहे, गरुडाची आई ज्या क्षणी आपल्या पिलाला जन्म देते त्याच्या दुसऱ्या क्षणी त्या नुकत्याच जन्माला आलेल्या पिलाला आपल्या पंजात पकडते आणि सरळ आसमानात भरारी मारते. अगदी उंच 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 जाते, अफाट उंचीवर जाते. नुकताच जन्माला आलेलं पिलू आहे, वारं म्हणजे काय माहित नाही, आभाळ म्हणजे काय माहित नाही, श्वास कसा घ्यावा कळत नाही, सृष्टीचं माहिती नाही, काय काय नाही. आईनं जवळ घ्यावं, शिकवावं, सांगावं, आवरावं, सवरावं, तर ही आई जन्मल्या जन्मल्या पिलाला पंजात पकडते आणि उंच आसमानात घेऊन जाते, अगदी उंच. आणि अफाट उंचीवर गेल्यावर ही आई आपल्या पंजातल्या पिलाला सरळ खाली सोडून देते आणि सन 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 करत ते पिलू वेगानं खाली येतं. त्याला काही कळत नाही, ते अर्थ हाक मारतं, याई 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 ये ना, याई पकडणं, याई उचलणं, याई आधार देणं, याई. आई फक्त घिरट्या घालत राहते वर. पिलू वाऱ्याच्या वेगाने सन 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 खाली येत असत. ते अर्थ साथ घालत, आई ये ना, आई पकडना, आई सावरना, आई घेना जवळ. ती ऐकत नाही, ती फक्त घिरट्या घालते. पिलू एकदा खाली बघत, आता खाली जमीन आपटणार आणि कपाळ मोक्ष होणार, संपणार. ते परत एकदा अर्थ हाक मारत, आई ये ना, आई. आई फक्त घिरट्या घालते आणि एका क्षणी त्या पिलाला कळून चुकत, आई येत नाही. आणि नुकतंच जन्माला आलेलं ते पिलू मग स्वतःची सगळी शक्ती एकवटत, सगळं सामर्थ्य एकत्रित करत, स्वतःचे पंख आस्ते आस्ते बाहेर काढायचा प्रयत्न करत, त्या पंखामध्ये जीव भरत, वाऱ्यावर ते पंख स्वार करत, परत एकदा सगळी शक्ती एकवटत, पंख फडकवायला सुरुवात करत आणि अचानक सगळी शक्ती एकवटून गर्रदिशी गिरकी घेत आणि आसमानात भरारी मारत. आईकडे बघत सांगत, आई जमलं ग. गरुड झेप कुणाच्या जीवावर मारता येत नाही. गरुड झेप स्वतःच्या जीवावर मारलेली झेप, त्याला गरुड झेप म्हणतात. यानं त्यानं नाही, त्याला गरुड झेप नाही म्हणत. शून्य होता तो, शून्यातनं विश्व उभारलं म्हणून गरुड झेप. आई सोडून देते, जा तुझा तू लढ, तुझा तू भेड, तुझा तू संकटांना वादळांना सामोरं जा, जा. सर्वायवल ऑफ the fittest सृष्टीचा नियम आहे. जो फिट आहे तो टिकेल आणि जो फिट नाही त्याला जगायचाही अधिकार नाही, अजिबात नाही. आमची पोरं फिट बनवायची असतील ना, वादळ वाऱ्याशी झुंजायला शिकू द्या त्यांना, संकटांच्या लाटाशी खेळू द्या त्यांना, पडू द्या, ढासळू द्या, रक्त येऊ द्या, होऊ द्या वेदना, त्यातून त्याला दुःख कळेल आणि दुःख नको म्हणून सुख मिळवायच्या पाठीशी तो धावेल. कायम लक्षात घ्या, नापास व्हायची भीती असते म्हणून पास होण्यात आनंद वाटतो. नापास हा शब्दच नसता तर पास या शब्दालाही अर्थ नाही. अपयश अडचणीचा आहे म्हणून प्रत्येकाला यश हवं असतं. आमच्या पोरांना अपयश सुद्धा एकदा भोगू द्या.